इकोनेट संस्थेअंतर्गत पेसा महिला सभा जागर कार्यक्रमाचे आयोजन. इकोनेट संस्थेच्या महिला लीडर निर्मलाताई वसावे यांनी मार्गदर्शन केले. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात सीमावर्ती भागात असलेल्या दाबापाणी येथे आदिवासी समुदायाला पेसा ग्रामसभा महिला जागर करून समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी इकोनेट संस्थेचे मार्गदर्शन करणे सुरू आहे. लोकशाही मार्गाने पेसा सभा घेणे तसेच महिला सभेचे आयोजन करणे, सक्षमीकरण, स्थलांतरीचे प्रश्न घेत इकोनेट संस्थेअंतर्गत कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. धडगाव तालुक्यातील खुंटामोडी, वेरी, सनवाई, भांगरापाणी, पिंपटी आदी गावातील महिला व पुरुष यांनी एकत्रित होत पेसा कायदा, वनहक्क, रोजगार हमी कायदा, पेसा समित्यांबाबत जनजागृती करण्यात आली आहे. इकोनेट संस्थेचा महिला लीडर निर्मला वसावे यांनी इकोनेट संस्थेअंतर्गत तयार करण्यात आलेल्या जनजागृती फलकांचे स्वयंसेवकांच्या मदतीने प्रदर्शन व वाचन करून पेसा कायदा, वनहक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी तसेच पारदर्शकता आणण्यासाठी उपस्थित ग्रामस्थांना योग्य मार्गदर्शन करण्यात आले. इकोनेट संस्थेअंतर्गत सुरू असलेल्या कार्यशाळेत खुंटामोडी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य राजादादा वळवी, विनायक वसावे, भांगरापाणी गावाचे पोलीस पाटील वीरसिंग वळवी, फेलो सोनी वसावे ट्रेनर यांनी सहकार्य केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.